श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चिन्मयं व्याप्तिं यत्सर्वं त्रैलोक्यं सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1365व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज पौष शुद्ध दशमी, शनिवार, दिनांक 20 जानेवारी 2024. उपदेशामृत संग्रह भाग 5 या ग्रंथातील दिनांक 10 जून 1989 रोजी परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामी यांनी सद्गुरू सत्संग मंडळ पुणे येथे दिलेल्या अनुग्रह आशीर्वादाचे मी पठण करीत आहे. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज मी आपल्याला सत्संगासाठी आशीर्वाद देत आहे. पुणे सत्संग मंडळ निर्माण झाल्यापासून सत्संगाच्या वार्षिक बैठकीलाच आशीर्वाद देण्यात आले होते, पण तुम्ही सत्संग चांगल्या रीतीने चालवित आहात आणि त्या मानाने तुम्ही कार्यही केले आहे हे पाहून मला तुमची दया आली. मी दर मासिक तुमच्या या सत्संगासाठी आशीर्वाद देण्याचे ठरवले आहे, परंतु एखाद्या वेळी अपरिहार्य कारणासाठी तो देऊ शकलो नाही तर त्याचा खेद मानू नये. हे अत्यंत महत्त्वाचे आहे. सत्संग जो आपण चालवतो या पाठीमागे गुरु आज्ञा ही तर महत्त्वाची आहेच, परंतु या सत्संगाला ईश्वराचे अधिष्ठान लाभलेले आहे असे प्रत्येक साधकाने समजायला हवे. मी आग्रहाने ज्या गोष्टी तुम्हा लोकांना सांगतो किंवा नवीन नवीन ज्या पद्धती सुरू करतो त्या पाठीमागे ईश्वराची अनुज्ञा आहे किंवा ईश्वराचा संकेत आहे असे मानायला हरकत नाही. या बैठकीसाठी दरमासी प्रत्येक साधकाने उपस्थित राहावे आणि त्यामध्ये ईश्वराचे जास्तीत जास्त स्मरण कसे करता येईल, ईश्वराची सेवा कशी करता येईल, आपल्या हातून आपल्या चांगल्या प्रकारचे कार्य कसे होईल, आपली गुरुभक्ती ही दिवसेंदिवस वृद्धिंगत होत गेली पाहिजे, तरच या सत्संगाला येण्यामध्ये आनंद मिळेल. गुरुभक्ती ही करताना आपले गुरु ईश्वराचे समान आहेत अशी भावना आपल्या मनात व्यक्त व्हावी लागते. ही भावना जसजशी अधिक वृद्धिंगत होत जाईल तसतसा आपला भावही स्थिर होत जाईल. काही वेळेला मनुष्य म्हटल्यानंतर त्याच्या मनामध्ये निरनिराळ्या विचारांचे तरंग येणे स्वाभाविक आहे किंवा आपण या सत्संगासाठी जो कार्यक्रम करता, सत्संग हा कार्यक्रम आहे की काय अशी शेवटी शंका माणसाला येते.
पण सत्संग हा कार्यक्रम नसून आपल्या जीवनामध्ये अंतिम घडवणारा किंवा अंतिम बदल घडवणारा असा योग आहे असे समजायला हरकत नाही. वास्तविक पाहता सध्याला माझी प्रकृती एवढी बरी नाही, तरीसुद्धा तुमच्या या सत्संगासाठी आशीर्वाद देण्याचे मी निश्चित केले असल्यामुळे आपण सर्व लोकांनी मी आता सांगितलेले शब्द अधिक प्रमाणात लक्षात ठेवावेत. यात दुसरी बाजू अशी आहे की आपल्या मनावर आपल्याला संस्कार करावे लागतात. आपण कितीही शिकलो, कितीही अभ्यास केला तरी आपल्या गुरुच्या विचाराशिवाय
किंवा त्यांच्या सत्संगतीशिवाय आपल्याला विचार उत्तम प्रकारचे येण्याची शक्यता कमीच असते.
गुरूंचा सहवास ही माणसाला एक देणगी आहे असे मला वाटते.
त्यातल्या त्यात साधकाला ती विशेष प्रकारची आहे
की ज्यांच्यामुळे आपल्या मनावर एक निराळा संस्कार होतो, आपल्या मनातले किल्मिष निघून जातात, आपल्या मनाला एक प्रकारच्या विशेष विचारांची जोड मिळते आणि भाव दृढ होत जातो. हा भाव अधिक दृढ व्हावा, अधिक श्रेष्ठ व्हावा यासाठी आपण या संगतीत गेल्याशिवाय ते कदापिही शक्य होणार नाही. आपली परंपराच अशी आहे की आपल्याकडे ही गुरुपरंपरा निर्माण व्हायला मुख्य शिव हे कारण आहे. शिव हे सर्व गुरूंचे गुरु आहेत आणि त्याच गुरुकडे तुमच्या गुरुला अनुग्रह झालेला आहे. तेव्हा ही गुरुपरंपरा श्रेष्ठ तर आहेच, पण अधिक प्रभावी पण आहे. अनेक ठिकाणी गुरु असू शकतात, अनेक शिष्य असू शकतात, अनुग्रहित करतात हे जरी सत्य असले तरी आपण गुरु कोणाला म्हणावे आणि गुरु कोण होऊ शकतात ही फार महत्त्वाची बाजू आहे. ज्या गुरूंना ईश्वराचा अनुग्रह झालेला आहे तो ईश्वराचा अनुग्रह म्हणजे ज्या शिवापासून परंपरा चालत आली तर ती जर पुढे चालणार असेल किंवा ते चालवणारे त्याच परंपरेतील असतील त्यांनाच गुरु म्हणावे लागते. आणि अशाच या गुरुकडे ज्या वेळेला आपण आशीर्वाद घेतो तेव्हाच तो आशीर्वाद फलद्रूप होतो. तेव्हा मला तुम्हाला आता असे सांगायचे आहे की गुरुभक्तीचा प्रकारू निरोपावा माते श्री गुरु, जेणे माझे मन स्थिरू होऊन राही तुम्हाजवळी. आपले मन आपल्या गुरुचरणाजवळ ज्यावेळेस स्थिर होते तेव्हाच आपला भाव झाला आहे असे समजावे. जोपर्यंत आपण प्रयत्न करीत आहोत अशी कल्पना करावी. आपला भाव दृढ व्हायला सुद्धा आपली स्वतःची योग्यता वाढवावी लागते आणि ही योग्यता वाढली की नाही हे पाहण्याचे मुख्य लक्षण म्हणजे आपण आपल्या गुरुचरणाजवळ स्थिर होणं हे अत्यंत महत्त्वाचे आहे.
तेव्हा तुम्ही सर्व साधकांनी, भक्तांनी एक गोष्ट लक्षात ठेवा की आपण हा जो सत्संग घेतो या पाठीमागे कार्यक्रमाचा भाग काही नसून आपल्या मनावर उत्तम प्रकारचे संस्कार व्हावेत, आपले मन कुठल्या तरी श्रेष्ठ व्यक्तीशी संबंधित असावेत, त्यांच्या विचारांनीच आपण पुढे जाण्याची आवश्यकता आहे. असा ज्यावेळेला आपल्या ठिकाणी हा विचार उत्पन्न होईल तेव्हा आपण गुरुभक्ती करण्यास पात्र आहोत असे म्हणायला हरकत नाही. तेव्हा या सत्संगासाठी सर्व साधकांनी न विसरता न चुकता या सत्संगाच्या बैठकीला येऊन मी आत्ता दिलेले आशीर्वाद ग्रहण करावेत आणि नुसते ग्रहण न करता त्या आशीर्वादाचा विचार करावा. आपले जे मन आहे ते गुरुचरणी स्थिर करावे, परमेश्वरावर दृढ भाव धरावा. आता आपले मानवी जीवनच अशा पद्धतीचे आहे की प्रत्येक व्यक्तीला असे वाटत असते की माझ्या जीवनात का बदल होत नाही किंवा आमच्या गुरूंच्या आशीर्वादाने आमचे मन स्थिर का होत नाही. हा माझा दोष नसून हा तुमचा दोष आहे. ह्या गोष्टी काही अशा एका क्षणात होत नाहीत. जसे पाणी वाहता वाहता शुद्ध होते, पाणी जसजसे वाहत राहील तसतशी त्या पाण्याला शुद्धता येते. तसेच आहे की आपल्या या सहवासात आपण गेल्याशिवाय, त्यांचे विचार ऐकल्याशिवाय आपल्या मनाला शुद्धता येणार नाही. हा मानवी देह तुम्हाला वाटतो हा बुद्धिमान असला, विचार करणारा असला तरी तेवढा पवित्र होत नाही. आणि पवित्र होण्याचा मार्ग म्हणजे परमार्थिक विचाराशिवाय शक्य नाही. तुम्ही आयुष्यात ऐहिक सुख कितीही घ्या, पण जीवनामध्ये परमेश्वराची सेवा जर आपण केली नाही तर कालांतराने मनाला एक प्रकारची उद्विग्नता येते. सर्व सौख्य समोर असतात, सर्व सौख्य उपभोगलेली असतात, तरी मनाला उद्विग्नता का येते? मनाच्या ठिकाणी एक प्रकारचे नैराश्य प्राप्त होते. तेव्हा तुमचा हा योगच आहे की तुम्ही आमच्या सहवासात आलात.
काही नाही म्हटले तरी तुम्हाला दर्शन झाले.
दोन शब्द ऐकायला मिळाले, हा तुमच्या जीवनाचा पारमार्थिक फार मोठा विचार आहे. आणि या विचारासाठी, या चांगल्या भूमिकेसाठी आपण या चरणांजवळ अवश्य या. मनाला अगदी स्थिर ठेवा. तुमचे विचार काय आहेत, तुम्हाला काय पाहिजे हे बहुतेक मला माहीत आहे. आता एवढेच आहे की प्रत्येकाचे दैव निरनिराळ्या पद्धतीचे असल्यामुळे काही वेळेला काही लोकांना विलंब लागतो. तरी पण आपला भाव कुठेही कमी करू नका. माझे आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहेत. श्री गुरुदेव दत्त. आजचे हे आशीर्वाद पठण परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.